नमस्कार मंडळी, आज श्रीकृष्ण जन्माष्टमी. नैवेद्याला सुंठवडा केला, कसा केला ते सांगते. पॅनमध्ये 9-10 बदाम, काजू मंद आचेवर परतून घेतले. एका काचेच्या बाउलमध्ये काढले. नंतर सुकी खारीक कट करून ती परतली आणि हे सगळं 5 ते 7 मिनटं परतायचं आहे. त्याच्यानंतर एक छोटा टेबलस्पून बडीशोप परतली, 2 छोटे टेबलस्पून धने परतले. त्यानंतर एक छोटा टेबलस्पून खसखस परतली. त्यानंतर एक छोटा टेबलस्पून तीळ परतले आणि हे सगळं परतून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी एक छोटी वाटी किसलेले खोबरे परतले. खोबरं सोडून बाकी सगळं मिश्रण एकत्र करून त्यामध्ये 2 छोटे टेबलस्पून खडीसाखर घातली आणि हे मिक्सरमधनं फिरवून घेतलं आहे. मिक्सरमधनं फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये परतलेले खोबरे घालायचे. त्याच्यानंतर एक छोटा चमचा सुंठ पावडर घातली आहे, चवीनुसार वेलची पावडर घातली आणि सगळ्यात शेवटी 7-8 मनुका घातल्या. वाटीत घेऊन कृष्णाला याचा नैवेद्य दाखवला. सुंठवडा 1 महिना टिकतो. धन्यवाद.